म्हाका याद जाता दोन हजार बाराक तुमी तेन्ना ट्रायबल मिनिस्टर आसलेले आनी दोन हजार बाराक गोंयांत F R A two thousand six लागू केल्लो. आतां तो कायदो लागू करपा फाटल्यान आनी पास करपा फाटल्यान तीन मेन रिजन आसलेले. एक रिजन म्हणजे कशें आसा की conservation of forest, ensuring the livelihood and food security of the forest dwellers. आतां ह्या फॉरेस्ट एक्टा प्रमाणे, आमच्या एफ आर सी प्रमाणे शेड्यूल ट्रायब फॉरेस्ट ड्वेलर्स आनी अदर ट्रेडिशनल फॉरेस्ट ड्वेलर हेंचो दोगांचो जो पळय फरक आसा न्ही, त्या फरका भितर मुद्दाम करून सांगता कळपा लागून की शेड्यूल ट्रायब आसा ते रिजायड करपा जाय आसलेले आमच्या फॉरेस्ट लँडाक prior to cut off date तेरा बारा दोन हजार पांच. तेरा बारा म्हणटकीर आमकां याद जाता आमच्या आदल्या मुख्यमंत्र्याची माननीय मनोहरभाईची, तेजी बर्थ डेट तेरा बारा आसलेली. एक विशय मुद्दाम करून सांगता हांव की other forest other traditional forest developers developers जे आसा न्ही स्पिकर सर, तांकां कमीत कमी ह्या कट ऑफ डेटीच्या पयलीं सेवेंटी फाय इयर्स ती रावपा जाय आसलेले. आतां हें सांगपाच्या फाटल्यान कारण इतलें की आमच्या धारबांदोडेचे खुबश्यो केसीस ज्यो पळय आसा पळय न्ही, त्यो तांकां जमीन जी पळय क्लेमंटान क्लेम केल्या तेजे पेक्षा कमी जमीन तांकां अलॉट केल्या डिस्ट्रिक्ट लेवल कमिटीन. हांव माननीय मुख्यमंत्र्या कडेन पयर उलयलां. माननीय मुख्यमंत्र्यान सांगलां की ती आमी कितें जे पळय विशय हो आसा तो सॉल्व करुया. पूण एक क्लियरली सांगता हांव की जमीन जी कोणी ज्या मनशान कल्टिवेट केल्या तेका दिता आसतना एक झाडाक चाळीस स्क्वेअर मिटर जमीन अलॉटमेंट चालू केला आतां आनी हें डिस्ट्रिक्ट लेवलाचेर चालू केल्या. कशें जाता की वीस वर्सां पयलींची झाडां जर समज शंबर आसा जाल्यार ताका कितली मेळटली? ताका चार हजार स्क्वेअर मिटर जमीन मेळटली. आनी तेणें जर क्लेम जर केल्ली जमीन आसा तेजी वीस हजार आनी बारीक जर झाडां समज तेजी आसा कमी वयाची जाल्यार ती जमीन ताका दिना ते. त्या खातीर लॉ कितें आमकां कायदो कितें प्रोवायड करता? कायदो अप टू फोर हेक्टर्स जमीन प्रोवायड करता. त्या खातीर म्हाजी विनंती आसा माननीय मुख्यमंत्र्या कडेन एज ट्रायबल मिनिस्टर म्हणून की ह्या लोकांच्यो केसी आसा त्यो ताबडतोब निकालां काडपा जाय. Thank you speaker sir.
माननीय मुख्यमंत्री, म्हाका म्हाका दिसता न्ही हो विशय मातशें सिरियसली आमी.